लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 73. स्वराने फक्त होकारार्थी मान हलवली. आता ती काही करू शकत नव्हती. तिला स्वतःवरच राग येत होता की ती रात्री झोपलीच का? अद्वैत उठून तयार होऊ लागला आणि ती फक्त त्याच्याकडे पाहतच राहिली. अद्वैतने तिचा चेहरा हातात घेतला आणि हसून प्रेमाने म्हणाला, येतो लवकरच. आत्ता वेळ नाहीये. खरं तर कंपनीत थोडं काही प्रॉब्लेम झालंय, जावं लागेल, नाहीतर मी गेला नसतो. असं म्हणून त्याने हळूच तिच्या कपाळावर आणि मग तिच्या ओठांवर एक हलकं किस घेतलं आणि प्रेमाने म्हणाला, स्वतःची काळजी घे, ठीक आहे? स्वराने फक्त होकारार्थी मान हलवली. आता तिच्या हातात काही नव्हतं. तिला स्वतःवरच राग आला की ती रात्री झोपलीच का? अद्वैत उठला आणि तयार होऊ लागला. स्वरा फक्त त्याचं तयार होणं पाहत होती. थोड्याच वेळात अद्वैत तयार झाला. त्याने पटकन काही कपडे बॅगेत टाकले. तेवढ्यात त्याचं लक्ष स्वराकडे गेलं. ती अजूनही त्याच्याकडेच पाहत बसली होती. तो तिच्याकडे गेला आणि बेडवर बसून तिचे दोन्ही हात हातात घेत म्हणाला, असं काय बघती आहेस? ही पहिली वेळ नाहीये की मी बिझनेस ट्रिपसाठी बाहेर जातोय. लग्नानंतर खरं तर कुठे गेलो नव्हतो, त्यामुळे तुझ्यासाठी नवीन आहे, पण मी येईन लवकरच. काम झालं की लगेच परत येईन. स्वराने पुन्हा एकदा हळू आवाजात म्हटलं, मला खरंच एक गोष्ट सांगायची होती. अद्वैतने तिचा चेहरा हातात घेतला आणि प्रेमाने हसत म्हणाला, कुठे पळून चाललोय मी? आणि तू पण काही कुठे जात नाहीस. मी परत आलो की शांतपणे बोलूया. आत्ता महत्त्वाचं म्हणजे मी गेल्यानंतर तू काही वाईट किंवा वेडवाकडं काही करू नकोस. आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करू नकोस. स्वतःची काळजी घे, इतकंच. स्वरा त्याच्याकडे पाहू लागली. तिला त्याला सांगायचं होतं की तिला सुद्धा त्याच्यासोबत जायचं आहे, पण तिला माहीत होतं की ते शक्य नाही. काही दिवसांत तिचे सेमेस्टर सुरू होणार होते आणि जर ती हट्टाने त्याच्यासोबत गेलीच तर ना अद्वैत काम करू शकला असता, ना तिचं तिथं मन लागलं असतं. ती पुढे होऊन त्याच्या छातीकडे टेकली. अद्वैत प्रेमाने तिचं डोकं सहलावत कपाळावर किस घेत म्हणाला, परत येईन स्वरा, तू अशी का वागत आहेस जसं मी कधीच परत येणार नाही? स्वराने त्याचं ऐकून त्याच्या छातीत एक हलकनसा मुठ मारला. अद्वैत हसत म्हणाला, मार मार, 4-5 दिवस तरी कोणी नाहीये तुझ्या मारासाठी इथे. त्याचं ऐकून स्वराने चेहरा वाकड केला. थोड्या वेळाने अद्वैतने तिला अलग केलं आणि तिचा गाल सहलावत म्हणाला, मी निघतो आता. स्वराने फिकट हसत होकार दिला. थोड्याच वेळात सगळे अद्वैतला बाय करण्यासाठी हॉलमध्ये आले. अद्वैतने बानीकडे पाहिलं आणि तिच्याजवळ जाऊन तिला हग करत हळू आवाजात म्हणाला, आत्या, तिची काळजी घ्या. मला माहीत नाही काय चाललंय, पण तिला काहीतरी बोलायचं आहे. पण आत्ता माझ्याकडे वेळ नाहीये. इमर्जन्सी आहे, जावं लागेल. जर ती तुम्हाला काही सांगू लागली तर ऐका नक्की. बानीने त्याच्याकडे पाहून त्याच्या पाठीवर हात ठेवत म्हणाली, मी आहे, टेन्शन घेऊ नकोस.
स्वतःची काळजी घे. काम पटकन उरकून लवकर परत ये. मलाही काही बोलायचं नाही तुझ्याशी. अद्वैतने होकार दिला आणि सगळ्यांना बाय करून पुढे गेला. आयातने त्याच्याकडे पाहून त्याच्या जॅकेटचा कोपरा ओढत म्हटलं, हँडसम, लवकर ये आणि येताना खेळणी आण आणि डेल छाली चॉकलेटही. अद्वैतने हसून होकार दिला आणि तिचं डोकं सहलावलं. त्याने स्वराकडे पाहिलं आणि तिच्याजवळ जाऊन तिच्या कपाळावर किस घेत म्हणाला, काळजी घे. स्वराने हसत मान हलवली. अद्वैतने शैलवाजींचे पाय स्पर्श केले. त्यांनी त्याला आशीर्वाद देत स्वतःची काळजी घे असं सांगितलं आणि मग अद्वैत घरातून निघून गेला. स्वरा त्याचं जातय पाहत राहिली. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि मनात म्हणाली, मी आशा करते की ते परत आल्यावर आपल्यातल्या सगळी गोष्टी स्पष्ट होतील. मला माहीत आहे, आपल्या नात्यात कुठेतरी एक अदृश्य भिंत उभी राहिलीये, पण तीच तर तोडायची आहे. मला तुमच्यावर एवढा विश्वास आहे की तुम्ही काही चुकीचं करणार नाही. ती अजूनही विचारातच होती तेवढ्यात बानीने तिला पाहून म्हटलं, काय विचार करतेस? तुझे सेमेस्टर सुरू होणार आहेत. कॉलेज मिस करू नकोस. जाऊन फ्रेश हो, अंघोळ करून सार्थकसोबत कॉलेजला जा. स्वराने थोडं तोंड वाकडं करत म्हटलं, घरी राहून मी करणार तरी काय? असं म्हणत ती पाय आपटतच रूममध्ये निघून गेली. बानीला काही कळलं नाही तिला काय झालंय. तिने शैलवीजींकडे पाहिलं तर त्या हसून म्हणाल्या, बाळ आहे अजून आणि लग्नानंतर पहिल्यांदाच अद्वैत गेला आहे, त्यामुळे कदाचित वाईट वाटत असावं. बानीने खांदे उडवले. तिने अथर्व आणि आयातकडे पाहिलं आणि म्हणाली, तुम्ही दोघांनी चला, तयार व्हा, शाळेत जायचं आहे. ती त्यांना घेऊन खोलीत निघून गेली. इकडे स्वरा तयार झाली आणि सार्थकसोबत कॉलेजसाठी निघाली. कॉलेजमध्ये नेहमीप्रमाणे तिचे मित्र भेटले आणि सगळे आपापल्या कामात बिझी झाले. इकडे स्वयंने आता जेव्हा शोधून काढलं की स्वरा कोणत्या कॉलेजमध्ये आहे, तेव्हा तो मुद्दाम तिच्यासमोर येण्यासाठी आणि तिला अचानक भेटण्यासाठी प्लॅन करत होता. तो इतक्यात तिला सहजासहजी सोडू शकत नव्हता. काल रात्री त्याने तिला दुसऱ्याच्या मिठीत पाहिलं आणि तेव्हापासून त्याला हे सतावत होतं की तो दुसरा मुलगा कोण होता. स्वरा स्वयंमुळे आधीच तणावात होती. तिला अद्वैतसोबत ह्याच विषयावर बोलायचं होतं. तिला काहीही असं नको हवं होतं की कुठूनही काही चुकीचं अद्वैतसमोर पोर्ट्रेट होईल. पण ह्या वेळेस ती अद्वैतशी अजिबात बोलू शकली नव्हती. पण त्याच्या परत येण्यावर तिने सर्वात आधी ह्याच विषयावर बोलण्याचा विचार केला होता आणि तोपर्यंत तिला तिचं पूर्ण लक्ष अभ्यासावर केंद्रित करायचं होतं. इकडे अहिरा आणि मिहिरच्या आयुष्यात जवळपास सगळं ठीक चाललं होतं, पण काहीतरी खुराफात करायची सवय अहिराला राहिली नव्हती. ती आपल्या खोलीत बसून विचार करत होती, काय नवीन काहीतरी केलं पाहिजे. तिने बानीला कॉल केला. बानीने अहिराचा कॉल पाहिला आणि हसतच कॉल उचलत म्हणाली, आज आत्याची आठवण कशी काय आली आणि तुझे एजी ओजी सुनोजी कुठं गेले? अहिराने तोंडवाकडं करत म्हटलं, आत्या, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे.
आणि तसंच मेहर ऑफिसला गेलेत. माझी तब्येत थोडी बिघडली आहे. बानीने मोठ्या आश्चर्याने डोळे विस्फारले आणि छेडत म्हणाली, काय झालं? काही गुड न्यूज आहे का? पटकन सांग. बानीचं बोलणं ऐकून अहिरा चिडून म्हणाली, पिरियड्स चालू आहेत माझे. बानीचं तोंड उतरलं, सगळी एक्साइटमेंट एकदमच गायब केलीस. मला वाटलं काहीतरी खुशखबर आहे, पण इथे तर काहीच नाही. अहिरा म्हणाली, दिमाग खराब आहे तुमचा. लग्नाला किती दिवस झालेत अजून, आणि तुम्ही लगेच गुड न्यूज मागता. बानी खळखळून हसली आणि म्हणाली, ठीक आहे, ठीक आहे, सांग आता, आज का कॉल केलास? अहिरा म्हणाली, पूर्वाचं काय चाललंय सध्या? त्या दिवशीच्या नंतर पुन्हा आली का घरी? नाही, त्या दिवशीच्या नंतर तर घरात आलीच नाही. एकदा ऑफिसमध्ये काहीतरी हंगामा केला होता म्हणे, त्यावर अद्वैतने तिला भरपूर सुनावलं. त्यानंतर काय झालं ते माहीत नाही. खरं तर घरात कुणालाच काही कल्पना नाही आणि सध्या अद्वैत कामात बिझी आहे आणि आता तर टाउनबाहेरही गेला आहे. बानीने सांगितलं. तेवढ्यात अहिरा म्हणाली, हीच तर गडबड आहे आत्या. ती इतकी शांत कशी काय बसलीये? काहीतरी गोंधळ आहे त्या मुलीने केला आहे. मी सांगते, लिहून ठेवा. माझं गट फिलिंग कधीच चुकीचं निघालं नाहीये. मला बाकी कुणाची काळजी नाही, फक्त दादा आणि वहिनीच्या नात्याचीच काळजी आहे. स्वरा वहिनी तर किती निरागस आहेत. किमान स्वतःसाठी उभं राहणं तरी शिकावं त्यांना. अहिराच्या बोलण्याला बानीही सहमत होती. अहिराने थोडा विचार करून पुढे म्हटलं, एक काम करूया का, मी घराकडेच येते, मग यावर बोलू. बानीने ओके म्हटलं आणि कॉल कट केला. पण अहिराची बोललेली प्रत्येक गोष्ट तिच्या डोक्यात फिरत होती. तिने लगेच फोन उचलून रामला कॉल करत स्वतःशीच पुटपुटली, अहिरा अगदी बरोबर बोलत होती. काहीतरी गोंधळ आहे हे नक्की. इकडे रामचा फोन वाजला तर रामने कॉल उचलताच म्हणाला, हो आत्या, बोला. बानीने पटकन विचारलं, राम, पूर्वाची काही खबर आहे का? रामने तिच्या तोंडून हे ऐकताच आश्चर्याने म्हणाला, अचानक तुम्हाला काय झालं? सगळं तर नॉर्मल चाललंय. बानी पटकन म्हणाली, हाच तर प्रॉब्लेम आहे. सगळं नॉर्मल आहे, इतकी शांतता कशी? मला काहीतरी गडबड वाटते. या दिवसात अद्वैतमध्ये काही बदल जाणवले का? म्हणजे त्याच्या बोलण्यात, वागण्यात? पूर्वाचा कधी उल्लेख केला का? किंवा स्वराचा? तू त्याचा बेस्ट फ्रेंड आहेस, तुला सगळं माहिती असतं ना त्याच्याबद्दल. तिचं बोलणं ऐकून राम थोडा गोंधळला. मग म्हणाला, असं काही खास बोलणं झालं नाही. खरं तर स्वराच्या बाबतीत तो खूप टेन्शनमध्ये होता. काही दिवस तिच्याबद्दल माहिती मिळवायचा प्रयत्न करत होता. तिचा भूतकाळ जाणून घ्यायचा होता. आणि याची कारणं आहेत अश्विनजी. त्यांनी आपल्या दोघी मुलींमध्ये जो जमीन आसमानाचा फरक केला आहे तो कुठूनही योग्य नव्हता. बानीने त्याचं ऐकून शांत स्वरात उत्तर दिलं, ही पूर्वा इतकी शांत कशी बसली आहे हेच मला आता गडबड वाटू लागलीये.
सगळेच हे विचार करत असताना मनातून अस्वस्थ झाले होते. पण कुणालाही माहीत नव्हतं की मागील काही दिवसांत नेमकं झालं तरी काय होतं, ज्यामुळे घरात इतकी शांतता होती. राम पटकन म्हणाला, मी शोध घेतो, नक्की काय चाललंय ते कळवतो. बानीने ओके म्हणत कॉल ठेवला. तिला फक्त एकच गोष्ट नको होती, ती म्हणजे अद्वैतच्या आयुष्यात पूर्वा पुन्हा यावी. बाकी सर्व काही तिच्यासाठी ठीक होतं आणि स्वरा, ती तर सगळ्यांची लाडकी झाली होती. इकडे रामने लगेच कुणाला तरी पूर्वाच्या सगळ्या हालचाली शोधण्याचं सांगितलं. मागच्या दिवसांत तिने काय केलं, कुठे गेली, सगळं जाणून घ्यायचं होतं त्याला. स्वरा घरी आली तर घरात खूप शांतता होती. तिने स्वतःशीच म्हटलं, सगळे कुठे गेले? अद्वैत तर गेलेच, आता हे पण सगळे मला एकटीला सोडून गेले का? तेवढ्यात गर्व खोलीतून बाहेर आला. त्याने स्वराला पाहिलं आणि म्हणाला, आलीस तू? स्वराने त्याच्याकडे पाहून विचारलं, सगळे कुठे आहेत दादा? गर्व हसून म्हणाला, आहिरा आलीये, तिच्या खोलीत गप्पा सुरू आहेत, तू पण चल तिकडे. स्वराने हे ऐकताच आनंदाने उड्या मारत म्हणाली, दी आलीये. गर्वने होकार दिला आणि स्वरा वरच्या मजल्याकडे धावत निघाली. गर्वने मागून ओरडून म्हटलं, अगं सावकाश, पडशील. वहिनी, दादा जाऊन एक दिवससुद्धा झाला नाहीये. पहिल्याच दिवशी काही लागलं तर माझं काही खरं नाही. स्वराने थांबून मागे वळून पाहिलं. गर्वने दात दाखवत म्हणाला, खरं सांगतो, मारून अधमरा करतील मला. खास तुझी जबाबदारी देऊन गेलेत. जसं मी अथर्व आणि आयातच्या मागे धावतो तसं तुझ्या मागे पण धावायचंय म्हणे. स्वराने चेहरा वाकड करत उत्तर दिलं, मी लहान नाहीये, मला मुलांसोबत कंपेअर करायचं बंद करा. दोघं भावंड एकदम नॉनसेन्स. असं म्हणून ती पुन्हा वर जायला वळली. तेवढ्यात मागून पूर्वाचा आवाज आली, अद्वैत कुठे आहे? पूर्वाची ती आवाज ऐकताच स्वराचे पाय थबकले. थांबले काय, ती एकदम थिजूनच गेली. एक क्षण तिच्या आवाजाने ती अक्षरश हादरली होती. तिने मागे वळून पाहिलं. नेहमीसारखी पूर्वा त्या घमेंडीत उभी होती. गर्वने तिला पाहून रागाने विचारलं, तू इथे काय करत आहेस? सांगितलं होतं ना, कधीही घरात येऊ नकोस. पूर्वाने त्याच्याकडे कटाक्ष टाकला आणि म्हणाली, मला फक्त हेच जाणून घ्यायचंय की अद्वैत कुठे आहे. तो माझा फोन उचलत नाहीये. कालपासून तो मला भेटायलाही आलेला नाहीये. तिचं हे वाक्य ऐकताच स्वराच्या हृदयात एक वेदनेची लाट उमटली. गर्व मात्र अजूनही रागाने तिच्याकडे बघत होता. आणि पूर्वा, ती मनातल्या मनात खुश होती, कारण हे सगळं तिने मुद्दामच सांगितलं होतं. क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.